नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आमदार शांताराम मोरे व उपसरपंच मनेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना मोफत छत्री वाटप. वाड्यातील ह वी पाटील विद्यालय चिंचघर येथे आमदार शांताराम मोरे व उपसरपंच मनेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एक हजार विद्यार्थ्यांना मोफत छत्री वाटप सोमवार दिनांक एक जुलै रोजी करण्यात आले. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने गेलेल्या आणि सध्या राज्यमंत्री दर्जा असलेले स तसेच आपल्या मतदारसंघात भरघोस निधी मिळवून देणारे तृतीय आमदार शांताराम मोरे यांनी खेडोपाड्यात जाऊन रस्त्याची दुरावस्था पाहिली. प्रत्येक गावात रस्त्यासाठी कोट्यवधीचा निधी उपलब्धही करून दिला. कॉन्क्रीट रस्ते बनवले. शैक्षणिक क्षेत्राचा तसेच शैक्षणिक क्षेत्राचा त्याग करून सामाजिक सेवा करण्याची आस धरलेले तसेच गावाच्या विकासासाठी रात्रंदिवस मेहनत करून गावामध्ये जिव्हाळ्याचा बनलेला पाण्याचा प्रश्न सोडवण्याचे काम चिंचघर गावाचे उपसरपंच मनेश पाटील यांनी केले. एक जुलै दोन्हीही शिवसैनिकांच्या वाढदिवसानिमित्त वाडा तालुका शिवसेनेच्या वतीने विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य, छत्री, गरिबांना धान्य वाटप, आरोग्य शिबिर इत्यादीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे यांची स्वहस्ताक्षराने रेखाटलेली प्रतिमा आमदार मोरे यांना देऊन सन्मानित करण्यात आले. वाड्यातील ह वी पाटील विद्यालय चिंचघर येथे विद्यार्थ्यांसोबत केक कापून आमदार मोरे व उपसरपंच मनेश पाटील यांचा वाढदिवस एक वेगळ्या प्रकारे साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य राजेश कुकणे, भाजपाचे योगेश पाटील, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष निलेश पाटील, युवा अध्यक्ष सचिन पाटील, स्वाभिमान संघटनेचे जितेश उर्फ बंटी पाटील, महिला संघटक रेश्मा पाटील, संदीप दुपारे, शाळेचे मुख्याध्यापक संदेश पाटील, कार्यकर्ते, ग्रामस्थ व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी palghar प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.
भिवंडी ग्रामीण विधानसभा स- मतदारसंघाचे आमदार अ, सन्माननीय शांताराम मोरे साहेब यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण भिवंडी अ, ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. अ, आणि आज या ठिकाणी हवी पाटील विद्यालय चिंचघर अ, या ठिकाणी आम्ही एक हजार विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत छत्र्यांचं वाटप केलेलं आहे. आज आमदार साहेबांच्या सोबत मी अ, अ, मनीष पाटील, चिंचघर ग्रामपंचायत उपसरपंच, माझा स्वतःचा सुद्धा वाढदिवस होता. तर आमच्या शिवसेना वाडा तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय आमदार शांताराम मोरे साहेब आणि माझा असं दोघांचा वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी हा संयुक्त वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि आपण बघितलं असेल, या माध्यमिक विद्यालयामध्ये जी मध्यमवर्गीय मुलं शिकतात त्यांना एक शैक्षणिक सहाय्य लाभावं या दृष्टीनं आम्ही सुमारे एक हजार छत्र्यांचं या ठिकाणी वाटप केलेलं आहे. सकाळी आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य खाऊचं वाटप केलं, अंगणवाड्यांमध्ये सुद्धा त्या ठिकाणी खाऊचं वाटप केलं आणि आजचा जो वाढदिवस आहे अशा विविध समाज उपयोगी कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही साजरा केलेला आहे. त्या ठिकाणी शिवसेना वाडा तालुक्याच्या संपूर्ण कार्यकारिणीचा मी आभार मानतो की आजचा हा संयुक्त वाढदिवसाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. त्याचबरोबर माझ्या चिंचघर ग्रामस्थांचा आणि माझ्या सर्व ग्रामपंचायतीचा आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी माझ्यावर भरभरून प्रेम केलं, वाढदिवसानिमित्त मला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आमदार साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी बहु मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित होते. त्या सर्वांचा या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद मानतो.